नमस्कार, मी कविता वारके Ranggandh Kalasakt Nyasच्या यूट्यूब चॅनलवर सादर करीत आहे प्रिया जोशी यांचं एक खुसखुशीत आणि खुमासदार लिखाण. लेखाचं नाव आहे सिरियल का सिरियसली अनरियल. सध्या माझ्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर एका जुन्या पण पुन्हा नव्याने सुरू झालेल्या एका हिंदी धारावाहिक मालिकेची चर्चा सुरू आहे. तीच होती सास बहूवाली. <laughs> खरं म्हणजे मी बऱ्याच वर्षापासून या सगळ्या धारावाहिक मालिकांना काडीमोड दिलेला आहे. त्यात हिंदी, मराठी, इंग्रजी असा भाषेवर आधारित कोणताही दुजाभाव नाही. अगदी होलसेल रेटमध्ये तमाम मालिकांना एकच वागणूक. पण त्यामुळे आमच्या ग्रुपमधल्या चर्चेत मला सहभागी होता येत नाही आहे. <laughs> पण तरीही या मालिकेबद्दल, त्यातील कलाकारांबद्दल चालू असलेली चर्चा, विचारांची देवाणघेवाण, थोडक्यात गॉसिप ऐकायला मात्र मजा येत होती. पण चर्चा जसजशी रंगत गेली तशी माझ्या मनात अनेक प्रश्नचिन्ह उभी राहिली. एका सिरियलमधल्या एका कुटुंबात काय काय आणि कशा कशा घडामोडी होऊ शकतात, प्रेक्षकांची मर्जी आणि त्या चॅनलची TRP सांभाळण्यासाठी किती किती अगम्य आणि असाध्य गोष्टी साध्य केल्या जातात, क्षणात खऱ्याचं खोटं आणि होत्याचं नव्हतं होऊन जातं, हे सगळंच माझ्या कुवतीबाहेरचं आहे. माझे हे विचार जेव्हा मी आमच्या ग्रुपमध्ये सांगितले तेव्हा माझ्या त्या विधानावर मला वेगवेगळी उत्तरं मिळाली. पण त्या सगळ्यांचा मतितार्थ मात्र एकच होता, अगं TV serial आहे ती, त्यात काहीही होऊ शकतं. <laughs> हे विधान मात्र अगदी मनापासून पटलं. यांचं नाव जरी सिरियल असलं तरी त्यात रिअल असं फार कमी असतं आणि अजून एका सत्याची जाणीव मला झाली. इतकी वर्ष उलटली पण या टीव्हीवरच्या मालिकांचा स्तर मात्र अजूनही जिथे होता तिथेच आहे. काही बाबतीत तर तो अजूनच ढासळत चाललाय. या दृष्टिकोनातून जेव्हा विचार करायला लागले तेव्हा माझं मन कित्येक दशकं मागे गेलं, अगदी दूरदर्शनच्या काळात, जेव्हा केबल TV हा प्रकार अस्तित्वातच नव्हता त्या काळात जाऊन पोहोचले मी. त्यावेळी किती छान दर्जेदार कार्यक्रम असायचे टीव्हीवर. रविवारी सकाळी साप्ताहिकीमध्ये सांगितली जाणारी पुढच्या आठवड्याच्या कार्यक्रमांची रूपरेषा, छायागीत, प्रतिभा आणि प्रतिमा, फूल खिले हे गुलशन गुलशनमधली एव्हर फ्रेश तबस्सुम, आपल्या सैन्य दलातील वीर योद्ध्यांवर आधारित परमवीर चक्र, रजनी, ये जो है जिंदगी, मिस्टर योगी, सर्कस, फौजी, जसपाल भट्टी यांचा उलटा पुलटा, चिमणराव गुंड्याभाऊ. बाप रे, ही यादी खरंच न संपणारी आहे. त्या काळी पण धारावाहिक मालिका होत्याच की, बऱ्याचशा 13 भागात संपणाऱ्या, पण काही दीर्घकाळ चालणाऱ्याही होत्या. पण त्यातील प्रत्येक मालिका, प्रत्येक कार्यक्रम आपला दर्जा राखून होते. पण जेव्हापासून केबल TV संकल्पना आली तेव्हापासून हळूहळू या मालिकांचं जणू काही अधःपतनच सुरू झालं.
वेगवेगळ्या चॅनल्समध्ये TRPसाठी जी स्पर्धा सुरू झाली त्यात दुसऱ्याला मागे टाकण्याच्या नादात आपण प्रेक्षकांना काय दाखवतो याचं भान राहिलं नाही. काहीतरी हटके दाखवण्याच्या नादात आपण किती हास्यास्पद आणि खालच्या पातळीवरचं प्रक्षेपण करतोय हे देखील त्यांच्या लक्षात आलं नसेल का? एका मालिकेत तर आपल्या प्रेयसीच्या हट्टापायी चंद्राला गवसणी घालून त्याचा एक तुकडा तोडून तिच्या पायाशी आणून ठेवतो नायक. एका मालिकेत अतिशय प्रेमळ कष्टाळू नायिकेशी एखाद्या माणसाप्रमाणे गप्पा मारून तिला घरातली बित्तंब बातमी सांगतो पोपट. एका चंद्रावर अडकलेल्या आपल्या प्रियकराला सोडवून आणण्यासाठी एका दुचाकीवरून आकाशात झेप घेणारी नायिका. आणि एकात तर एका शापामुळे माशी बनून घरभर उडणारी त्या घरची आदर्श सून. अरे काय चाललंय काय? टीव्ही समोर बसलेला प्रेक्षक हा अत्यंत मूर्ख आणि तितकाच निरुद्योगी आहे या एका तत्वावर या सगळ्या मालिका चालू आहेत. आणि आश्चर्य म्हणजे अशा मालिकाही लोक अगदी आवडीने बघतायत. <laughs> एकूण काय तर सगळा सावळा गोंधळ आहे. पण जर थोडं लक्ष देऊन बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते. साधारणपणे या प्रत्येक मालिकेची कथा, त्या कथेतील पात्र, त्यांचे आपापसातले हेवेदावे, त्याग, प्रेम आणि मग त्यातून पुढं घडत जाणारं नाट्यात्मक प्रसंग, सगळं काही बऱ्यापैकी सारखंच, अगदी प्रेडिक्टेबल म्हणता येईल ना इतकं. सुरुवातीच्या 2-3 एपिसोड्समध्ये आपल्याला अगदी आदर्श भासणारं, बहुधा 2-3 पिढ्या एकोप्याने राहत असलेलं भलं मोठं कुटुंब बघायला मिळतं. गंमत म्हणजे चॅनल कोणतंही असो, भाषा कोणतीही असो, पण त्या मालिकेतील कुटुंबातले सदस्य मात्र थोडाफार फरकाने सारखेच असायला पाहिजे. <laughs> म्हणजे बघा ना, प्रत्येक घरात एक अतिशय कर्तृत्ववान स्त्री अथवा पुरुष हा असायलाच पाहिजे आणि ते पात्र जितकं जास्त कर्तृत्ववान तितकाच किंवा तितकीच मठ्ठ, कुचकामी, काही बाबतीत अगदी बावळट असा त्याचा किंवा तिचा जोडीदार. याशिवाय एक आदर्श मुलगा आणि त्याची हरहुन्नरी संस्कारी बायको. दुसरा मुलगा मात्र अगदी बायकोच्या ताटाखालचं मांजर आणि ती अर्थातच कजाक आणि स्वार्थी. या दुसऱ्या सुनेला घराबाहेर राहून फूस लावणारी, तिचे कान भरणारी तिची तितकीच हिकमती आई. या सगळ्यांच्या जोडीला एक लांबचा नातेवाईक आणि एक खूप प्रामाणिक विश्वासू असा नोकर. ही सगळी पात्र म्हणजे त्या मालिकेची मूलभूत गरज. याशिवाय कथेनुरूप एक अविवाहित सर्वगुणसंपन्न मुलगी अथवा मिल्स अँड बूनच्या कादंबरीमधून सरळ अवतार घेतलेला मोस्ट एलिजिबल बॅचलर असा लग्नाळू मुलगाही पाहिजेच.
हे आदर्श कुटुंब बहुतांशी करून श्रीमंतच असतं. त्यांचा स्वतःचा अगदी भरभराटीला आलेला एखादा व्यवसाय असतो. या घरातले सगळे पुरुष रोज सकाळी उठल्यापासून सुटाबुटात वावरत असतात आणि घरात राहणारे वयस्क पुरुष अगदी कडक इस्त्रीचा कुर्ता पायजमा घालून एका आराम खुर्चीत वर्तमानपत्र वाचत बसलेले असतात. <laughs> या घरातल्या पुरुषांना चट्ट्यापट्ट्याच्या पायजम्यात किंवा अघळपघळ बनियनमध्ये मी कधीच बघितलेलं नाहीये. आणि या पुरुषांना लाजवतील अशा या घरातल्या स्त्रिया काही बाबतीत तर त्यांच्यापेक्षाही वरचढ म्हणायला हरकत नाही. रात्री जर डोक्यावर पदर आणि ओढणी घेऊन जर या झोपल्या असतील तर सकाळी उठल्यानंतरही ती ओढणी जागची हललेली नसते. रात्रभराच्या ब्युटी स्लीपमुळे की काय, पण त्यांचं रुपडं अगदी निखरून आलेलं असतं. आणि त्यांना तसं बघितलं की मला चांगलाच न्यूनगंड येतो. मी तर सकाळी उठल्यावर आरशासमोर उभी राहायलाही घाबरते. <laughs> एकदा हिंमत करून सकाळी उठल्या उठल्या स्वतःचं मुखदर्शन घेतलं होतं, पण मग नंतर कितीतरी रात्री मला भीतीची स्वप्न पडत होती. <laughs> पण या सिरियलमधल्या सगळ्या बायका मात्र रोज भल्या पहाटे उठून 16 शृंगार करून स्वयंपाकघरात हजर असतात. रोज जरीकाठीच्या अगदी चापून चुपून नेसलेल्या डिझायनर साड्या, वेशभूषेला साजेसे दागिने, तेही रोज नव्हे. चेहऱ्यावर अगदी मस्करा आणि लिपस्टिक लावून नेलपेंटपर्यंत सगळं कसं मॅचिंग, छानशा हेअरस्टाईलमध्ये माळलेला मोगऱ्याचा गजरा. वाह! या अशा चालत्या फिरत्या मॅनिक्विन्सना बघितलं ना की मला माझ्या आजीचं एक वाक्य आठवतं, आल्या सगळ्या साळकाया माळकाया लचकत मुरडत. <laughs> या सौंदर्यवतींकडून प्रेरणा घेऊन मी देखील एकदा असाच साज शृंगार करायचं ठरवून टाकलं. म्हटलं आज वेळ आहे तर पुढच्या 8 दिवसांचा ड्रेस कोड आजच ठरवून टाकू. हो ना, नाहीतर रोजच्या आज स्वयंपाक काय करायचा या प्रश्नाच्या जोडीला आज शृंगार काय करायचा हा प्रश्न उगाचच त्रास देणार. म्हटलं नकोच ती झंझट. म्हणून मग सगळ्या साड्या आणि त्यावर मॅचिंग दागिने काढून बसले. पण कसलं काय फाटक्यात पाय अशी गत झाली. अहो साड्या तर आहेत खूप, रोज नेसायची ठरवली तरी 2-3 महिने काही काळजी करायची गरज नाही. पण दागिने त्याचं काय करू? सिरियलमधल्या बायकांसारखे चकचकीत पॉलिश केलेले सोन्या मोत्याचे ढीगभर दागिने कुठून आणू? माझ्याकडचा हा खजिना तर जेमतेम आठवडाभर पुरेल मला. त्यानंतर काय? <laughs> खूप विचार केला आणि शेवटी ठरवलं, आपण बरं आणि आपला सुटसुटीत कॉटनचा सलवार कमीज बरा. आणि अशा रीतीने जात्याच अंगी असलेला समजूतदारपणा दाखवत मी माझे सगळे दागिने आणि साड्या पुन्हा कपाटात कोंबल्या.
पण या सगळ्या कसरतीत एक विचार सतत मनात डोकावत होता. त्या सिरियलमधल्या सदस्यांच्या अंगावर जरी श्रीमंती खेळत असली तरी घरकामासाठी मात्र फक्त एकच मदतनीस, आणि तो किंवा ती मदतनीस देखील सकाळी घाईच्या वेळात गायब. <laughs> त्यामुळे या सगळ्या लेकीसुना दिवसभर स्वयंपाकघरात काम करत राहतात. आणि स्वयंपाकघर तरी कसं, एखाद्या गृह सजावटीच्या स्पर्धेत पहिलं बक्षीस मिळण्या इतकं सुसज्ज आणि देखणं, अगदी डिझायनर का काय म्हणतात ना, अगदी तसंच. आणि त्यात एक भला मोठा गोदरेजच्या कपाटा एवढा फ्रीज. पण तरीही चहा साखरेचे डबे, फळं, भाज्या, इतर भांडीकुंडी सगळं काही ओट्यावरच, अगदी आरास मांडल्यासारखं. आणि या सगळ्या लेकी सुनात जी स्वयंपाक करत असते ना, तिचे केस मात्र हमखास मोकळे असायलाच हवे, आणि तेही एका खांद्यावरून असे पुढे घेतलेले. अधूनमधून आपण किती थकलोय हे दाखवण्यासाठी ती ललना आपल्या कपाळावरच्या अवखळबटा हातानेच असे कानाआड करत स्वयंपाक करत राहते. पण तरीही घरातल्या पुरुषांच्या जेवणात एकही केस मात्र कधीच सापडत नाही. हे कसं काय जमतं बाई यांना? मी तर सकाळी उठल्यापासून केसांचा एक घट्ट बुचडा बांधून त्याला एक क्लिपचा सेफ्टी बेल्ट लावून घरभर फिरत असते, तरी अधूनमधून एखादा केस अगदी डाव साधून स्वयंपाकघरात एंट्री मारतोच, आणि तोही नेमकं माझं ताट सोडून इतरांच्या ताटात जाऊन विसावलेला असतो. एखाद्या शत्रूने गळा कापावा ना, अगदी तसाच. आणि या उपर घरात फरशीवर, खास करून दाराच्या मागे जागोजागी केसांची जी रांगोळी तयार होत असते ना, तिच्याबद्दल तर बोलायलाच नको. पण त्या टीव्ही स्क्रीनच्या पलीकडच्या घरात केस काय, साधा धुळीचा एक कणही नाही दिसत कधी. अगदी दिवस रात्र खिडक्या उघड्या असतात तरीही धूळ, डास, माशा काहीच कसं येत नाही त्यांच्या घरात. कदाचित त्यांच्या सिरियलच्या टाइम स्लॉटच्या आधी त्या सद्गुणी कामसू स्त्रिया त्यांचं घर स्वच्छ करून ठेवत असावे. होय, असंच असेल. <laughs> मी माझ्या टीव्ही सेटवरची धूळ स्वच्छ करत स्वतःचंच समाधान करून घेत होते. अजून एक मजेशीर सत्य तुमच्या लक्षात आलंय का? आलंच असेल म्हणा, it's to obvious. आपण जेव्हा आपल्या घरातल्या सदस्यांशी संवाद साधत असतो, गप्पा मारत असतो, तेव्हा आपण सोफ्यावर, खुर्चीवर, पलंगावर कुठेतरी आरामात बसलेलो असतो. पण या सिरियल्समधले सगळे सदस्य बहुतेक वेळा एकमेकांशी बोलताना उभे राहूनच बोलत असतात. <laughs> आणि जर कधी आरामात सोफ्यावर बसून गप्पा मारताना दिसले तर पुढच्याच काही क्षणात कोणीतरी काहीतरी अशी धक्कादायक बातमी, एखादा गौप्यस्फोट करतो की ते सगळे बसलेले सदस्य काय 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 म्हणत खाडकन उभे राहतात. <laughs> आणि हा काय प्रश्न देखील एकदम सगळे विचारत नाहीत.
प्रत्येक जण स्वतःच्या स्वतंत्र प्रश्नाला साजेसा भाव आणत मगच काय हा शब्द उच्चारतो. आणि यामुळे गोंधळून जाऊ की काय, पण तो कॅमेरा मागचा माणूस देखील एका लॉंग शॉटमध्ये सगळ्यांची प्रतिक्रिया न दाखवता प्रत्येकाचा क्लोजअप घेऊन त्याच्या प्रश्नाचा आणि हावभावाचा मान राखतो. पण या सगळ्या काय काय मध्ये त्या दिवसाचा संपूर्ण एपिसोड संपून जातो, त्याचं काय? <laughs> या सगळ्या गुंतागुंतीच्या विचारमंथनातून एक खूप महत्त्वाचा मुद्दा माझ्या लक्षात आलाय. आपण जोपर्यंत या कुटुंबाच्या खाजगी आयुष्यात लक्ष घालत नसतो तोपर्यंत त्यांच्या घरात सगळं कसं आलबेल असतं. पण जसजसे आपण रोज ठराविक वेळी आपल्या टीव्हीमधून त्यांच्या घरात डोकावून बघायला लागतो ना, तसं हळूहळू त्यांच्या त्या हसत्या खेळत्या आदर्श कुटुंबात रोज नवे प्रश्न, नवी आव्हानं, नवी संकटं उभी राहायला लागतात. आणि मग बघता बघता त्यांच्या आयुष्यात सगळं होत्याचं नव्हतं होऊन जातं. म्हणून मी केव्हाच ठरवून टाकलंय, कोणत्याही चॅनलवरची कोणत्याही घरची कहाणी अजिबात म्हणजे अजिबातच बघायची नाही. नाही म्हणजे नाहीच. <laughs> हो ना. उगीच आपल्या भोचकपणामुळे इतरांच्या सुखी संसारात बिब्बा का घालायचा? त्यांना त्यांच्या घरी गुण्यागोविंदाने राहू दिलं तर आपणही आपल्या घरी सुखाने राहूच की. शेवटी काय, जगा आणि जगू द्या, हेच खरं, हो ना?